वर्ग नववा, विषय इतिहास, पाठ पाचवा, शैक्षणिक वाटचाल स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. परम 8000 हा महासंगणक तयार करणे शास्त्रज्ञ. पर्याय doctor Vijay Bhatkar, doctor R. H. Dave, P. Parthasarathi, वरीलपैकी कोणीही नाही. उत्तर डॉक्टर विजय भाटकर. 2. जीवन शिक्षण हे मासिक डॅश या संस्थेमार्फत प्रकाशित केले जाते. बालभारती, विद्या प्राधिकरण, विद्यापीठ शिक्षण आयोग की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ? उत्तर ब. विद्या प्राधिकरण. 3. IIT हे शैक्षणिक संस्था पुढील क्षेत्रातील शिक्षण देण्यासाठी प्रसिद्ध आहे. कृषी, वैद्यकीय, कुशल दर्जाचे व्यवस्थापक, अभियांत्रिकी. उत्तर ड. अभियांत्रिकी. प्रश्न दुसरा, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. 1. भारतातील शैक्षणिक क्षेत्रातील पुढील व्यक्ती व त्यांच्या कार्यासंबंधी तक्ता पूर्ण करा. व्यक्ती कार्य. भारताचे पहिले शिक्षणमंत्री, विद्यापीठ शिक्षण आयोगाची नेमणूक. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, विद्यापीठ शिक्षण आयोगाचे अध्यक्ष. प्राध्यापक सय्यद राऊफ, अभ्यासक्रमाचा मसुदा तयार करणे. अनुताई वाघ, कोसबाड प्रकल्प. 2. National Council of Educational Research and Training या संस्थेची माहिती आंतरजालाच्या सहाय्याने मिळवा व ती माहिती ओघ तक्त्याच्या स्वरूपात लिहा. उत्तर. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही उत्तर लिहू शकता. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला. कारण स्वातंत्र्योत्तर भारतातील सरकारसमोर निरक्षरता हे एक मोठे आव्हान होते. शिक्षण आणि शैक्षणिक सुविधा नव्हत्या. प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जा वाढवणे आवश्यक होते. या सर्व कारणामुळे 1994मध्ये प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासाठी जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला.
महाराष्ट्रासह 7 राज्यांत हा उपक्रम सुरू झाला. प्राथमिक शाळेत मुलांची 100% उपस्थिती, विद्यार्थी गळती रोखणे, मुलींचे शिक्षण, दिव्यांगांसाठी शिक्षण, प्राथमिक शिक्षणावर संशोधन व मूल्यमापन, पर्यायी शिक्षण, समाजजागृती इत्यादी उपक्रमांचा समावेश यात होता. 2. NCERTची स्थापना करण्यात आली. उत्तर, केंद्र सरकारला शालेय शिक्षणाच्या बाबतीत सर्वंकष धोरणासंदर्भात आणि शैक्षणिक योजनांच्या अंमलबजावणीत मदत करण्यासाठी NCERTची स्थापना करण्यात आली. शिक्षणविषयक संशोधन, विकास, प्रशिक्षण, विस्तार, शैक्षणिक कार्यक्रम, शालेय अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तकांची पुनर्रचना यांची जबाबदारी NCERTच सांभाळते. राज्य शासनाकडून प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाच्या संदर्भात सहकार्य व मार्गदर्शन NCERTने उपलब्ध करून दिले. थोडक्यात सांगायचे म्हटले तर शिक्षणाचा दर्जा वाढविण्यासाठी व शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण करण्यासाठी NCERTची स्थापना करण्यात आली. 3. भारतीय कृषी संशोधन संस्थेद्वारे शेतकऱ्यांना फायदा झाला. उत्तर, 1905मध्ये भारतात कृषी क्षेत्रातील संशोधन संस्था सुरू झाली. 1958मध्ये या संस्थेला विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला. कृषी क्षेत्राचा विकास, संशोधन, सुसज्ज प्रयोगशाळा, मृदाशास्त्र, कृषीशास्त्र, आर्थिक वनस्पतीशास्त्र इत्यादी विभागाद्वारे या विद्यापीठाने विविध कार्य केले आणि करत आहे. गहू, कडधान्य, गळीताची धान्य, गळीताची पिके, भाजीपाला अशा अनेक गोष्टीवर या संस्थेने संशोधन केले. या संस्थेची सर्वात महत्त्वाची कामगिरी म्हणजे या संस्थेने एका वर्षात एकाहून अधिक पिके घेण्याच्या पद्धतींविषयी मूलभूत संशोधन केले आणि त्याचा फायदा अनेक शेतकऱ्यांना झाला. प्रश्न चौथा, टिपा लिहा. 1. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ. देशातील सर्वसामान्यांच्या घरात ज्ञानगंगा नेण्यासाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. 1974मध्ये सरकारने पार्थसारथी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. त्यांच्या सूचनानुसार व शिफारशीनुसार 20 सप्टेंबर 1985 रोजी मुक्त विद्यापीठ आकारास आले. या मुक्त विद्यापीठात ज्यांना औपचारिक पद्धतीत महाविद्यालयीन शिक्षण घेता आले नाही, त्यांना प्रवेशासाठी पात्रता, वय व अन्य अटींमध्ये सूट देण्यात आली. विद्यापीठाने 1990मध्ये आकाशवाणी व दूरदर्शनच्या माध्यमातून दृकश्राव्य पद्धतीने दूरस्थ शिक्षण कार्यक्रम सुरू केला. या विद्यापीठाने विविध शाखांमधून 1000हून अधिक अभ्यासक्रम राबवले. देशात 58 प्रशिक्षण केंद्रे व परदेशात 41 केंद्र स्थापन करून याच विद्यापीठाने सर्वांची शिक्षणाची सोय केली. 2. कोठारी आयोग. उत्तर, 1964मध्ये डॉक्टर DS Kothari यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमण्यात आला. या आयोगाने माध्यमिक, उच्च माध्यमिक व विद्यापीठ स्तरावरील 10+2+3 या आकृतिबंधाचा स्वीकार केला. कोठारी आयोगाने शिक्षणाची एकच राष्ट्रीय पद्धत असावी, मातृभाषा हिंदी व इंग्रजी भाषांचा शिक्षणात समावेश करावा, शिक्षण तळापर्यंत झिरपण्यासाठी निरंतर शिक्षण, प्रौढ शिक्षण, पत्राद्वारे शिक्षण, मुक्त विद्यापीठ असे उपक्रम सुचवले. अनुसूचित जाती जमातींसारख्या उपेक्षित घटकांस प्राधान्य देणे, सरकारी अंदाजपत्रकात शैक्षणिक खर्चावरील तरतुदी वाढवणे अशा शिफारशी या आयोगाने केल्या. शिक्षणाचे आधुनिकीकरण, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक, नैतिक, आध्यात्मिक मूल्यांची जोपासना, शिक्षण व उत्पादकता, लोकशाहीचे संरक्षण व संवर्धन ही कोठारी आयोगाने सांगितलेली शिक्षणाची प्रमुख उद्दिष्टे आहेत. 3. Bhabha atomic research centre. उत्तर, भारतात अणुविज्ञानाच्या संशोधनासाठी भारत सरकारने फंडामेंटल रिसर्च संस्थेची व अणुशक्ती मंडळाची स्थापना केली. डॉक्टर होमी भाभा हे या दोन्ही संस्थांचे संचालक होते. या संस्थेने nuclear physics, solid state physics इत्यादी विषयांत मोलाचे संशोधन केले. अणुभट्टी निर्मितीसाठी शास्त्रज्ञांना प्रशिक्षण देण्यासाठी ट्रेनिंग स्कूल काढले. अणुभट्ट्यांच्या माध्यमातून अणुविज्ञानाचा तसेच किरणोत्सारी पदार्थांची निर्मिती करून शेती, उद्योग व वैद्यकीय क्षेत्रात त्याचा उपयोग केला. 4. बालभारती. उत्तर, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती या संस्थेची स्थापना 27 जानेवारी 1967 रोजी पुणे येथे झाली.
शालेय विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तके तयार करण्याचे काम बालभारती करते. मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, सिंधी, गुजराती, तेलुगू या 8 भाषांमधून पाठ्यपुस्तके तयार केली जातात. किशोर हे विद्यार्थ्यांसाठीचे मासिक बालभारती प्रकाशित करते. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. खडूफळा म्हणजेच ऑपरेशन ब्लॅकबोर्ड या योजनेत कोणत्या उपक्रमांचा समावेश होतो? उत्तर, खडूफळा या योजनेत पुढील उपक्रमांचा समावेश होतो. प्राथमिक शिक्षणाचा प्रचार करणे, प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, सुयोग्य अशा किमान 2 वर्गखोल्या, स्वच्छतागृह, प्रयोगशाळा, साहित्य, छोटेसे ग्रंथालय उपलब्ध करून देणे, 2 शिक्षकापैकी एक स्त्री शिक्षिका नियुक्त करणे. शेतीच्या विकासात कृषी विद्यालये, महाविद्यालये कोणती भूमिका बजावतात? उत्तर, कृषी विद्यालये अनेक प्रकारचे अभ्यासक्रम राबवतात. कृषी क्षेत्राचा विकास करण्यासाठी संशोधनावर भर देतात. एका वर्षात एकाहून अधिक पिके घेण्याच्या पद्धतीविषयी मूलभूत संशोधन केले जाते. सुसज्ज प्रयोगशाळा बांधून त्यात गहू, कडधान्य, गळीताची पिके, भाजीपाला इत्यादींवर विविध प्रयोग केले जातात. या महाविद्यालयांतून मृदाशास्त्र, कृषीशास्त्र, आर्थिक वनस्पतीशास्त्र इत्यादी विभागांद्वारे विविध अभ्यासक्रम राबवले जातात. अशा रीतीने शेतीच्या विकासात कृषी महाविद्यालये व महाविद्यालये आपली भूमिका बजावतात. 3. भारताच्या वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती विविध उदाहरणांच्या सहाय्याने स्पष्ट करा. उत्तर, वैद्यकीय क्षेत्रातील संशोधनासाठी 1949 साली भारताच्या वैद्यकीय अनुसंधान परिषदेची स्थापना झाली. विविध रोगांवर संशोधन करणारे 26 केंद्र देशभरात सुरू झाले. या संस्थांच्या संशोधनामुळे क्षयरोगावर व कुष्ठरोगावर नियंत्रण मिळवणे शक्य झाले. वैद्यकीय शिक्षण व संशोधनाला चालना देण्यासाठी All India Institute of Medical सायन्सची या संस्थेची स्थापना झाली. या संस्थेने वैद्यकीय पदवी व पदव्युत्तर महाविद्यालय स्थापन केले. सुसज्ज सार्वजनिक स्थळे सुरू केली. माफक दरात वैद्यकीय उपचार, परिचारिकांसाठी प्रशिक्षण महाविद्यालये स्थापन केले. हृदयविकार, मेंदूविकार व नेत्रविकार यावरील उपचारांसाठी स्पेशालिटी केंद्र सुरू केली.
प्रश्न 4, तुमच्या शाळेत आयोजित करण्यात येणाऱ्या शालेय आणि सहशालेय उपक्रमांविषयी माहिती लिहा. उत्तर, आमच्या शाळेत शैक्षणिक सहल, बाजारभेट, पाणी शुद्धीकरण केंद्रास भेट, वीज निर्मिती केंद्रास भेट, परिसरात असणाऱ्या लघुउद्योग व कारखान्यास भेट, प्राचीन वस्तू संग्रहालय व वास्तूस भेट, तसेच शाळेत निवडणूक घेऊन मंत्रिमंडळ स्थापन करून विविध मंत्र्यांची नेमणूक करणे व त्यानुसार शाळेतील विविध सांस्कृतिक कार्यक्रम व उपक्रम राबवणे, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन करणे, उन्हाळ्यात प्राणी व पक्ष्यांसाठी पाणपोई चालवणे, गाडगेबाबा जयंतीच्या दिवशी संपूर्ण गाव झाडून स्वच्छ करणे व विविध मार्गांनी गावकऱ्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणे, विविध सामाजिक बदलांसाठी प्रभात फेरी, एकांकिका, भाषणे इत्यादींद्वारा समाज जागृती करणे, नैसर्गिक संकटात अडकलेल्यांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या मदत करणे इत्यादी विविध शालेय आणि सहशालेय उपक्रम आमच्या शाळेत राबवले जातात.